Nashik विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024 मोठ्या उत्साहात ही निवडणूक पार पडली. अगदी सकाळपासून तर सायंकाळी 6 पर्यंत निवडणुकीत उमेदवार आणि मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मतदारसंघात या प्रसंगी मतदारांनी निवडणुकीत आपला मतदानाचा अधिकार बजावला. चोख बंदोबस्त निवडणूक आयोग व नाशिक पोलीस आयुक्त यांनी यांच्या मार्फत करण्यात आला. विशेष म्हणजे नाशिक परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही. नागरिकांनी अतिशय भयमुक्त वातावरणात या ठिकाणी ही निवडणूक मतदान केंद्रात केल्याचे दिसून आले. या भागातील नाशिक रोड परिसरातील पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल जवळील केंद्रात 95 वर्षीय असलेले श्री सुधाकर रुपवते, ज्येष्ठ समाजसुधारक यांनी पायी जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला. त्याचप्रमाणे त्यांनी या सर्व प्रसंगी आपली माहिती Adhikaar news Nashik संचालक संपादक प्रवीण नेटावणे यांना या ठिकाणी दिली.
हो.
झालं तुमचं मतदान व्यवस्थित?
हो.
तुमचं वय काय?
वय आहे 94.
94 वर्ष वय आणि एवढं 94 वर्ष असताना या ठिकाणी आपण पायी पायी येऊन मतदान केलं, किती अभिमानास्पद गोष्ट आहे आणि काय सांगाल तुम्ही मतदानाच्या संदर्भात?
मतदानाचा समाज हेच आहे का डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे आपल्याला हक्क दिलेले आहेत त्याचं पूर्ण आपण पालन केलेलं आहे आणि जे त्याच्या संविधानाच्या प्रमाणे आपल्याला हक्क प्राप्त झालेला आहे. मी नाशिक रोडचा रहिवासी. माझा जन्म नाशिक रोडला इंडिया सिक्युरिटी प्रेसच्या क्वार्टरमध्ये झालेला आहे. माझं शिक्षण पुरुषोत्तम हायस्कूल, नाशिक रोड इथे 1953पर्यंत SSCला पाचवीपर्यंत माझं शिक्षण हे पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलला झालेलं आहे, झालं का? आणि नंतर माझं शिक्षण हे 1953ला मी हे झालो, SSC झालो. नंतर नाशिक ट्रेझरी, नाशिक कोषागार कार्यालय येथे 1957 साली ज्युनियर क्लार्क म्हणून कामाला लागलो आणि 1993 साली डेप्युटी अकाउंटंट म्हणून त्याच कोषागार कार्यालयातून मी रिटायर झालो. आणि माझा स्वभाव जो आहे तो सामाजिक कार्य असल्यामुळे, समजलं का, तर मी ऑफिसला असताना म्हणा आणि 1957 नंतरसुद्धा आज आता तो समाजकार्य याला वाहून घेतलेलं आहे. बाबासाहेबांनी जेव्हा काळाराम मंदिराच्या सत्याग्रह केला त्यावेळेस माझी आई आणि माझे वडील त्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले होते.
राहायला कुठे तुम्ही राहायला कुठे होते त्यावेळेस?
सत्याग्रह हे होते आणि त्यावेळेस माझे वडील इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये लेबर म्हणून कामाला होते आणि ते सिक्युरिटी प्रेसमध्ये असल्यामुळे त्या सिक्युरिटी प्रेसच्या ज्या चाळी होत्या, गव्हर्नमेंटच्या चाळी होत्या, त्या चाळीमध्ये मी लहानचा मोठं झालो. मी वयाच्या 10व्या वर्षापासून आमच्या आई आणि आमचे वडील समाजकार्याच्या याच्यामध्ये बाबासाहेबाच्या
चळवळीत बाबासाहेबांच्या चळवळीत
बाबासाहेब चळवळीमध्ये
बोला.
तर मी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये वाढत असल्यामुळे आजपर्यंत मी समाजसेवा चालू ठेवलेली आहे. समजलं का? तर समाजसेवा चालू ठेवलेली आहे आणि आणि आजचं जे राजकारण चालू आहे, आजकाल जे राजकारण चालू आहे, ते राजकारण जे चालू आहे ते राजकारण बाबासाहेबांनी जे संविधान लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जो आमच्या मागासवर्गीयाला जो हक्क दिलेला आहे त्या हक्कामुळेच आज आम्ही या गोष्टी करू शकतो किंवा समाजकार्य करू शकतो. आणि त्यामुळं आज त्या राजकारणामुळं आज मतदानाचा दिवस असल्यामुळे आज माझं मतदान पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलमध्ये असल्यामुळे असल्यामुळे मी मतदान केंद्रामध्ये येत आहे.
मी शिकत होतो.
परंतु योगायोग असा का ज्या पुरुषोत्तम केंद्रामध्ये मी आज मतदानाला आलो आहे त्याच मतदान केंद्रामध्ये माझं हे शिक्षण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे ज्या खोलीमध्ये मी 1953 साली SSC बोर्डाला मला निरोप दिला, त्याच निरोपानंतर आज त्याच खोलीमध्ये आज मी मतदानाला उभा आहे आणि त्याच खोलीमध्ये आज मी मतदान
मतदान कर.
मी भाग घेतला आणि त्यांचे संस्कार माझ्यावर पडल्यामुळे मी आज सांगायचो बाबासाहेबांनी जो मार्ग दाखवून दिलेला आहे त्या मार्गावर मी आजपर्यंत चाललेलो आहे. आजपर्यंत मी समाजसेवा करीत आहे आणि आजपर्यंत आमच्या मागासवर्गीय समाजाकरता मागासवर्गीयाच्या अडी अडचणी अमकं धमकं याच्यामध्ये मी डेप्युटी अकाउंटंट म्हणून रिटायर झाल्यामुळे आज मी ही समाजसेवा आज तागायतो करीत आहे.